बस आता, झालं तुझं लई.
बाबा, ओ बाबा, ओ मला त्या भेटा जाऊ संजूला.
हा, भेटायचं आहे त्याला. तुमचे लैला मजनूची लई कहाणी ऐकली. तुला म्हण नाही का नाही घरात ठेवलं नाही मी, इथं गोट्यात आणून बांधले. बस आता इथं त्या गाई संगट बस.
बाबा, बाबा.
हा, बाबा बाबा म्हणू नकोस. तुझा मजनू येऊन दे, त्याला धावतो आता.
ए जीवा फार प्रेम केलेला आहे मी. ए म्हातारड्या, कुठं आहेस रे? कुठं लपून ठेवलायस परीला?
अरे भुसनाळीच्या, तू इथं पण आलास वे? इथं ह्याचं काय तर बंदोबस्त करायलाच पाहिजे. थांब, आलो.
या जगात कुठं पण लपून ठेव, मी तिला हुडकून काढून त्याला घेऊन जाणारच. मी घेऊन जाणार, तो काढ तिला. इथं ठेवलायस ना, गोट्यात ठेवलायस ना तू?
असं म्हणालेस? तुला थांब रे भुसनाळीच्या, तुझा एकदाचा कायमचाच बंदोबस्त करतो, तुझा काटच काढतो, थांब.
मला कोण घेत नाही.
अरे.